गणपती अथर्वशीर्ष मराठी अर्थासहित. ॐ भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवाः भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः. हे देवांनो, आम्ही आमच्या कानांनी शुभ ऐकावे, डोळ्यांनी शुभ बघावे. स्थिरैरंगैस्तुष्टुवांसस्तनूभिः व्यशेम देवहितं यदायुः. स्थिर अंगांनी आणि सुदृढ शरीरांनी जे काही जीवन मिळाले आहे त्यात देवांची पूजा आणि उपासना करता यावी. स्वस्ति न इंद्रो वृद्धश्रवाः स्वस्ति न पूषा विश्ववेदाः. सर्व काही ऐकणारा इंद्र आमचे कल्याण करो. सर्वज्ञ म्हणजे सर्व जाणणारा पूषा म्हणजे सूर्यदेव आमचे कल्याण करो. स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. सर्वांचे रक्षणकर्ता गरुड अस्तार्क्ष्यो आमचे कल्याण करो. सर्वांना अनुकूल असणारा बृहस्पती आमचे मंगल करो, रक्षण करो. ओम शांती शांती शांती. ओम नमस्ते गणपतये. त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि, त्वमेव केवलं कर्तासि, त्वमेव केवलं धर्तासि, त्वमेव केवलं हर्तासि, त्वमेव सर्वं खल्विदं ब्रह्मासि, त्वं साक्षादात्मासि नित्यम. श्री गणपतीला माझा नमस्कार असो. हे गणेशा, तूच एक प्रत्यक्ष दिसणारे ब्रह्मतत्व आहेस. तूच एक या सृष्टीचा निर्माणकर्ता आहेस. तूच एक ही सृष्टी धारण करणारा आहेस. तूच एक या सृष्टीचा संहार करणारा आहेस. खरोखर या सृष्टीतील सकल व्यापक ब्रह्म ही तूच आहेस. तूच प्रत्यक्ष अविनाशी आत्मस्वरूप आहेस. ऋतं वच्मि सत्यं वच्मि अवत्वं माम अवक्तारम अवश्रोतारम. मी खरं बोलत आहे, मी त्रिकालबाधित सत्य बोलत आहे. तू माझे रक्षण कर. हे सत्य जो बोलतो, उच्चारण करतो, त्याचे म्हणजे माझे रक्षण कर. हे सत्य जो ऐकतो त्याचे म्हणजे माझे रक्षण कर. अवदातारम अवधातारम अवानुचानमवशिष्यम अवपश्चात्तात् अवपुरस्तात् अवोत्तरात्तात् अवदक्षिणात्तात् अवचोर्ध्वात्तात् अवाधरात्तात् सर्वतो माम पाहि पाहि समन्तात्.
हे सत्य जो देतो आहे त्याचे म्हणजे माझे रक्षण कर. जो त्याचे समर्थन करतो आहे त्याचे म्हणजे माझे रक्षण कर. ह्याचे जे पुनरुच्चारण करतात त्या माझ्या शिष्यांचे रक्षण कर. तुझ्या भक्ती उपासनेमध्ये जी विघ्ने उत्पन्न होतात त्यापासून तू माझे पश्चिम दिशेकडून रक्षण कर. तू माझे पूर्व दिशेकडून रक्षण कर. तू माझे उत्तर दिशेकडून रक्षण कर. तू माझे दक्षिण दिशेकडून रक्षण कर. वरच्या आणि खालच्या दिशांकडून तू माझे रक्षण कर. सर्व बाजूंनी तू माझे रक्षण कर. त्वं वाङ्मयस्त्वं चिन्मयः त्वमानन्दमयस्त्वं ब्रह्ममयः त्वं सच्चिदानन्दाद्वितीयोऽसि त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि. तू वाङ्मय आहेस, तू चिन्मय म्हणजे ज्ञानपूर्ण आहेस, तू आनंदमय आहेस, तू ब्रह्ममय आहेस, तू आनंद स्वरूप अद्वितीय परमात्मा आहेस, तू प्रत्यक्ष ब्रह्म आहेस, तू ज्ञानमय आहेस, तू विज्ञानमय आहेस. सर्वं जगदिदं त्वत्तो जायते, सर्वं जगदिदं त्वत्तस्तिष्ठति, सर्वं जगदिदं त्वयि लयमेष्यति, सर्वं जगदिदं त्वयि प्रत्येति, त्वं भूमिरापो नलो नीलो नभः, त्वं चत्वारि वाक्पदानि. हे संपूर्ण जगत तुझ्यापासून उत्पन्न होते. हे संपूर्ण जगत तुझ्यामुळेच सुरक्षित राहते. हे संपूर्ण जगत तुझ्यातच लय पावते. सर्व जग तुझ्यातच प्रतीत होते. तूच भूमी, जल, अग्नी आणि आकाश आहेस. वाणीच्या चार पदांमध्ये परा, पश्यंती, मध्यमा आणि वैखरी तूच आहेस. त्वं गुणत्रयातीतः, त्वम् अवस्थात्रयातीतः, त्वं देहत्रयातीतः, त्वं कालत्रयातीतः, त्वं मूलाधारस्थितोऽसि नित्यं, त्वं शक्तित्रयात्मकः, त्वां योगिनो ध्यायन्ति नित्यं, त्वं ब्रह्मा, त्वं विष्णुस्त्वं रुद्रस्त्वम् इंद्रस्त्वम् अग्निस्त्वं वायुस्त्वं सूर्यस्त्वं चंद्रमास्त्वं ब्रह्म भूर्भुवस्वरोम. तू तिन्ही गुणांच्या सत्व, रज, तम या तिन्ही गुणांच्या पलीकडे आहेस. तू जागृत, स्वप्न आणि सुषुप्ती या तिन्ही अवस्थांच्या पलीकडे आहेस. तू स्थूल, सूक्ष्म आणि कारण या तिन्ही देहांच्या पलीकडे आहेस. तू भूत, भविष्य आणि वर्तमान या तिन्ही काळांच्या पलीकडे आहेस. तू नित्य मूलाधार चक्रामध्ये स्थित आहेस. तुझ्यात तिन्ही शक्ती, प्रभुशक्ती, उत्साहशक्ती आणि मंत्रशक्ती समाविष्ट आहेत. योगीजन नित्य तुझे ध्यान करतात.
तू ब्रह्म आहेस, तू विष्णू आहेस, तू रुद्र आहेस, तू इंद्र आहेस, तू अग्नी आहेस, तू वायू आहेस, तू सूर्य आहेस, तू चंद्र आहेस, तू सगुण ब्रह्म आहेस आणि तुझ्यात निर्गुण त्रिपाद भूर्भुवःस्वः यांचा समावेश आहे. गणादिं पूर्वमुच्चार्य वर्णादिं तदनन्तरम् अनुस्वारः परतरः अर्धेन्दुलसितं तारेण ऋद्धम् एतत्तव मनुस्वरूपं. गकारः पूर्वरूपम्, अकारो मध्यमरूपम्, अनुस्वारश्रान्त्यरूपं, बिन्दुरुत्तररूपं, नादः संधानं, संहिता संधिः, सैषा गणेशविद्या. गणक ऋषिः, निजधृद्गायत्री छन्दः, गणपतिर्देवता. ॐ गं गणपतये नमः. याप्रमाणे गणेशाचे सर्वात्मक स्वरूप वर्णन केल्यावर त्या स्वरूपाचा साक्षात्कार होण्यासाठी गणेश विद्या सांगतात. गण या शब्दाचा पहिला वर्ग ग कार हा प्रथम उच्चारावा. त्यानंतर त्यातील पहिला वर्ण वर्ण म्हणजे अक्षर अ कार हा उच्चारावा. त्याच्या पुढे अनुस्वार उच्चारावा. एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. एकदंताला आम्ही जाणतो, वक्रतुंडाचे आम्ही ध्यान करतो, तो आम्हाला प्रकाशित करो, प्रेरित करो. एकदंतं चतुर्हस्तं पाशमङ्कुशधारिणं रदं च वरदं हस्तैर्बिभ्राणं मूषकध्वजं रक्तं लंबोदरं शूर्पकर्णकं रक्तवाससं रक्तगन्धानुलिप्ताङ्गं रक्तपुष्पैः सुपूजितं भक्तानुकंपिनं देवं जगत्कारणमच्युतम्. आविर्भूतं च सृष्ट्यादौ प्रकृतेः पुरुषात् परम् एवं ध्यायति यो नित्यं स योगी योगिनां वरः. गणेशाचे दृश्य स्वरूप अशा प्रकारचे आहे. त्याला एक दात उजवा आहे, चार हात आहेत, त्याने पाश आणि अंकुश धारण केले आहेत. वरील उजव्या हातात पाश, वरील डाव्या हातात अंकुश, खालील डाव्या हातात हत्तीचा दात आणि खालील उजव्या हातात वरद मुद्रा आहे. त्याच्या ध्वजावर मूषकाचे चिन्ह आहे. त्याचा वर्ण लाल रक्त रंगाचा आहे. त्याचे पोट मोठे म्हणजे लंबोदर आहे. सुपासारखे त्याचे कान आहेत. तो लाल वस्त्र परिधान करतो. रक्तचंदनाची उटी त्याच्या अंगाला लावलेली आहे. लाल रंगांच्या फुलांनी याची पूजा केली आहे. हा आपल्या भक्तांवर निरंतर कृपा करणारा, अविनाशी, सृष्टीच्या आधी प्रकट झालेला आणि प्रकृती आणि पुरुष यांच्याही पलीकडे असणारा आहे आणि जो त्याचे नित्य नेहमी ध्यान करतो तो सर्व योगींमध्ये श्रेष्ठ योगी होतो.
नमो व्रातपतये नमो गणपतये नमः प्रमथपतये नमस्तेऽस्तु लंबोदराय एकदंताय विघ्ननाशिने शिवसुताय श्रीवरदमूर्तये नमो नमः. मनुष्य लोकांच्या स्वामीला माझा नमस्कार असो. सर्व गणांच्या स्वामीला माझा नमस्कार असो. सर्व प्रथमांच्या शंकराचे सेवक स्वामीला माझा नमस्कार असो. लंबोदराला नमस्कार असो. एकदंताला नमस्कार असो. विघ्नांचा नाश करणाऱ्या शिवपुत्राला आणि वरदमूर्ती असणाऱ्या अशा गणपतीला माझा पुन्हा पुन्हा नमस्कार असो. फलश्रुती मराठी अर्थासहित. एतद् अथर्वशीर्षं योऽधीते स ब्रह्मभूयाय कल्पते स सर्वविघ्नैर्न बाध्यते स सर्वतः सुखमेधते स पंचमहापापात् प्रमुच्यते. सायमधीयानो दिवसकृतं पापं नाशयति, प्रातर्धीयानो रात्रिकृतं पापं नाशयति, सायं प्रातःप्रयुञ्जानो अपापो या भवति, सर्वधर सर्वत्राधीयानोपविघ्नो भवति, धर्मार्थकाममोक्षञ्च विन्दति. इदमथर्वशीर्षं शिष्याय न देयं, यो यदि मोहादास्यति स पापीयान् भवति. सहस्रावर्तनात् यं यं काममतीते तम तमनेन साधयेत्. या अथर्वशीर्षाचे जो अध्ययन करतो तो ब्रह्मस्वरूपाला प्राप्त होतो. त्याला सर्वत्र सुखप्राप्ती होते. त्याला कोणत्याही विघ्नांची बाधा होत नाही. तो पंचमहापातकापासून ब्रह्महत्या, सुरापान, गुरस्त्रीगमन, सुवर्णचौर्य आणि सुवर्णचौर्य करणाऱ्यांशी संसर्ग अशा पाच पापांपासून मुक्त होतो. संध्याकाळी पठण केले असता दिवसभरात केलेल्या पापांचा नाश होतो. प्रातःकाळी पठण केले असता रात्री केलेल्या पातकांचा नाश होतो. सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही वेळेस पठण केल्याने सर्व पापांपासून मुक्ती मिळते. धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष यांची प्राप्ती होते. हे अथर्वशीर्ष अयोग्य शिष्याला शिकवू नये. जर कोणी कुठल्या मोहात पडून अयोग्य शिष्याला हा मंत्र देईल तर तो पापी ठरेल. या अथर्वशीर्षाची सहस्र आवर्तने केली असता ज्या ज्या इच्छा मनात असतील त्या त्या पूर्ण होतात. अनेन गणपतिमभिषिञ्चति स वाग्मी भवति, चतुर्थामनश्नाञ्चपति स विद्यावान् भवति इति अथर्वणवाक्यं ब्रह्मज्ञावरणं विद्यात् न बिभेति कदाचनेति. जो या उपनिषदांनी गणपतीची पूजा करतो तो उत्तम प्रखर वक्ता होतो. जो चतुर्थीला उपास करून या उपनिषदाचे पठण करतो त्याला विद्या म्हणजे ज्ञान प्राप्त होते असा अथर्वण ऋषींचा शब्द आहे. त्याला ब्रह्मविद्या प्राप्त होते. तो सर्व भयापासून मुक्त होतो.
यो दूर्वाङ्कुरैर्यजति स वैश्रवणोपमो भवति. यो लाजैर्यजति स यशोवान् भवति स मेधावान् भवति. यो मोदकसहस्रेण यजति स वाञ्छितफलं वाप्नोति. यः साज्यसमिद्भिर्यजति स सर्वं लभते स सर्वं लभते. जो दुर्वांकुरांनी गणपतीचे पूजन करतो तो कुबेरासारखा धनवान होतो. जो भाताच्या लाह्यांनी पूजन किंवा हवन करतो तो यशस्वी आणि बुद्धिमान होतो. जो सहस्र मोदकांनी पूजा करतो त्याला मनोवांछित फल प्राप्त होते. तूप आणि समिधांनी जो हवन करतो तो सर्व काही प्राप्त करतो. अष्टौ ब्राह्मणान् सम्यग् गृहीत्वा सूर्यवर्चस्वी भवति. सूर्यग्रहे महानद्यां प्रतिमसन्निधौ वा जप्त्वा सिद्धमन्त्रो भवति. महाविघ्नात् प्रमुच्यते, महादोषात् प्रमुच्यते, महापापात् प्रमुच्यते. स सर्वं विद्भवति स सर्वं विद्भवति य एवं वेद इत्युपनिषत्. आठ ब्राह्मणांना हे अथर्वशीर्ष उत्तम रीतीने शिकविले असता शिकविणारा सूर्याप्रमाणे तेजस्वी होतो. सूर्यग्रहणात महानद्यांच्या तीरावरील गणेश मूर्तीच्या सान्निध्यात या मंत्राचा जप केला तर तो जप करणारा सिद्ध मंत्र होतो. हा जप करणारा महाविघ्नांपासून मुक्त होतो, महादोषांपासून मुक्त होतो, महापापांपासून मुक्त होतो, पापांच्या खोल गर्तेतून बाहेर पडतो. तो सर्व ज्ञानी होतो, सर्व ज्ञानी होतो. हेच वेदांचे कथन आहे. इथे उपनिषद समाप्त झाले.